Sri Swami Samarth. स्वामी म्हणतात, इतरांचे दोष पाहू नका, इतरांचे दोष पाहू नका, आपल्या मनातील दोष पाहणे हाच परमार्थ आहे. बरोबर का नाही? श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आता हा व्हिडिओ आहे शेवटच्या गुरुवारचा, मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे आणि शेवटच्या गुरुवारची पूजा अशा पद्धतीने केलेली आहे आणि छान पूजा आरती झालेली आहे. छान अशी रांगोळी काढलेली आहे, बॉर्डर रांगोळी, त्याचाच व्हिडिओ आहे. तीच म्हणजे जी रांगोळी काढलेली आहे ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग कशी काढायची आहे, तर असा निळा पट्टा मी मारून मारून घेतलेला आहे आणि त्या त्यावर थोडंसं पिवळा रंग कॉम्बिनेशन म्हणून ठेवलेला आहे. आता जशा बांगड्या रांगोळीमध्ये ठेवलेल्या आहे ना तशाच पद्धतीच्या रांगोळीमध्ये बांगड्या ठेवायच्या आहेत. तीन ते चार बांगड्या पाहिजे, तर माझ्याकडे तीन बांगड्या होत्या. तशा तर बांगड्या आपल्या खूप आहेत, पण आता मी घेतलेल्या तीनच होत्या. तर म्हणलं चला इकडची काढून इकडं यूज करूया. तर अर्धा भाग मोकळा सोडायचा आहे आणि अर्धा भाग रांगोळीमध्ये घ्यायचा आहे. आणि हा छोटासा चमचा आहे, चमच्याच्या मदतीने छान असा फुलाचा आकार द्यायचा आहे त्या जे डॉट काढलेले आहेत पांढऱ्या रंगाचे. तर आता मी इथं निळा आणि पांढरा रंग वापरलेला आहे. निळा म्हणजे स्काय ब्ल्यू कलर आहे, तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे रंग वापरू शकता. आपण उंबऱ्याच्या समोर काढतो, अशी काही पूजा मांडल्याच्या समोर म रांगोळी काढतो, देवाच्या समोर काढतो. मग सिंपल अशी बॉर्डर रांगोळी आहे आणि पाहू शकता तुम्ही किती सोपी आहे, अजिबात अवघड नाही, सगळ्यांना जमेल अशी रांगोळी आहे. तर पांढरे जे आहेत ना त्याला छान कळ्याचा आकार दिलेला आहे, म्हणजे पाकळ्याचा आकार. त्यानंतर वरतून एक एक लाल लाल कलरचे डॉट दिलेले आहेत. तर मी माझ्या आवडीप्रमाणे रंग वापरलेले आहेत आणि तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता. आता जे पांढरे पाकळ्या काढलेल्या आहेत त्यामध्ये थोडासा रंग भरून घेतलेला आहे गुलाबी रंगाचा आणि आतमध्ये पिवळे डॉट मारलेले आहेत, त्यामध्ये असं बोटानं थोडंसं दाबून त्यावर लाल रंगाचं डॉट केलेलं आहे. खूप सुंदर रांगोळी दिसते बरं का. आता ही पूर्ण काढून झाल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता एकदम झक्कास दिसते. तुम्हाला रांगोळी काढायची आवड आहे आणि आवड काय म्हणजे आपल्या अंगणात रांगोळीशिवाय अंगणाला शोभा येत नाही आणि देवघराला सुद्धा शोभा येत नाही. मग आपण काही सण समारंभ असलं की अशी पूजा वगैरे असली की मस्त असं छान छान रांगोळी काढतो. आता मकर संक्रांती येत आहे, मकर संक्रांतीला आपल्या अंगणामध्ये संक्रांत झाल्याच्या नंतर रोज अंगणामध्ये आपण रांगोळी काढतो, उमरा पूजन करतो, त्यास त्यामध्ये सुवासिनी हळदी कुंकाला येतात, मग छान दिसतं ना अंगणामध्ये असं काढल्याच्या नंतर. आणि लक्ष्मी मातेला पण छान वाटतं आपल्या घरामध्ये प्रसन्न वातावरण जर असेल, अशी रांगोळी वगैरे शुद्ध वातावरण दिसलं ना लक्ष्मी माता पण स्थिर राहते. चला तर मग रांगोळी झालेली आहे. खाली एक एक हिरवे डॉट मारून त्याला पानाचा आकार दिलेला आहे आणि बॉर्डरला थोडीशी पांढरी रांगोळी टाकलेली आहे. आता मी ते डब्बी टूल्स वगैरे याचा वापर करीत नाही, हाताचाच वापर करीत असते, कारण ते टूल्सनं मला थोडं जमत नाही. जमायला काय मी काढूनच पाहिलेलं नाही, पण त्याच्यानं सुद्धा बघणार आहे.
पण मला हातानं छान जमते पाच बोटाची रांगोळी, त्यामुळं मी हातानंच काढीत आहे. बघा आजची रांगोळी एकदम सिंपल अशी काढलेली आहे. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तर रांगोळी झाल्याच्या नंतर बघा पूजा आरती केलेली आहे आणि आरती केल्याच्या नंतर असा लुक दिसत आहे रांगोळीचा, खूप सुंदर दिसत होती. आणि मी आज मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार आहे म्हणल्याच्या नंतर पोतीसुद्धा आणलेली आहे, पोत्या वाटणार आहे सुवासिनींना. Sri Swami samarth Shri Gurudev Datta. छोटीशी बॉर्डर रांगोळी काढलेली आहे आणि याचा व्हिडिओ नक्की येणार आहे. व्हिडिओ तुम्हाला रांगोळी आवडत असतील तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा आणि शेअर फॉलो पण करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला उपवास सोडायचा राहिला आहे माझा, स्वयंपाक आणखी केलेलाच नाही. तर पोते आणून ठेवले आहेत, हे बघा पोते आणून ठेवलेले आहेत. म्हणजे आपल्याला जे सुवासिनींना द्यायचे ना पाच सुवासिनींना सुवासिनींना ते पोते आणून ठेवलेले आहेत. इथं पूजा केली अगोदर पूजेसमोर आणि त्यानंतर पाच सुवासिनी बोलवून त्यांना द्यायचं आहे. आणि ही सिंपल छान अशी बॉर्डर रांगोळी काढलेली आहे, खूप सुंदर आणि सिंपल आहे. आणि जी मी दाखवते, जी मी इथंच बसलेली असते, माझ्याजवळच असते, ती कुठेही जात नाही. पाहू शकता कशी बसलेली आहे. <laughs> चला शेवटच्या गुरुवाराच्या तुम्हा सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. पाहू शकता आत्ता ज्येष्ठ पूजा आरती झालेली आहे आणि आज थोडा उशीर झाला. चला तर भेटूया पुन्हा. त्यानंतर मी काहीच व्हिडिओ केला नाही. सुवासिनी आल्या, त्यांच्या वट्या वगैरे भरल्या आणि त्यानंतर मी स्वयंपाक केला. म्हणलं आता लक्ष्मीचा नैवेद्य आहे, मग काय करूया गोडामध्ये, चला तर म्हणलं खीर करूया, तांदळाची खीर. आपण नेहमी तांदळाची खीर करतो, पण आज मी शिजलेल्या भातापासून खीर बनवित आहे. तर थोडंसं एक दोन चमचे तूप घातलेलं आहे कढईमध्ये आणि त्यामध्ये एक वाटी भरून भात घेतलेला आहे, छान असा फ्राय केलेला आहे. त्यानंतर एक ग्लास भरून दूध घातलेलं आहे. दुधामध्ये भरपूर साय होती तर साईसोबत दूध घातलेलं आहे. त्यानंतर बदाम आणि काजूची थोडीशी पावडर करून टाकलेली आहे आणि आवडीप्रमाणे साखर टाकलेली आहे. छान बघा आता ह्याला छान शिजू द्यायचं आहे, एकदम घट्टसर होईपर्यंत शिजू द्यायचं आहे. इतकी भारी लागते ना ही खीर, नक्की करून बघा, खूप टेस्टी लागते. त्यानंतर वेलची पूड घातलेली आहे. आपण नेहमी आणि माता लक्ष्मीला तांदळाची खू खीर न खूप आवडते, एका तरी गुरुवारी करायलाच पाहिजे. तर मी पै मागच्या गुरुवारी पुरण वगैरे नैवेद्य केला होता, एकदा शिरा केला होता, पुरणाचा नैवेद्य केला होता. तर आज म्हणलं चला तांदळाचीच खीर करूया, पण तांदळाची खीर करायला थोडासा जास्त वेळ लागतो. चला म्हणलं आपण भाताची खीर करूया, भात केलेला आहे. मग लगेचच, कारण मला दिवसभर उपवास आणि दगदग झाल्यामुळं खूप जास्त भूक लागलेली होती. झटकीपट होणारी ही खीर आहे, नक्की एकदा अशा पद्धतीने करून बघा. आणि तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट वगैरे यामध्ये वापरू शकता. मला जे आवडतं तेच मी वापरलेली आहे आणि एकदम सिंपल पद्धतीने केलेली आहे. चला तर मग आता खिरीचा नैवेद्य दाखवून घेते, देवाला पण दाखवते आणि माता लक्ष्मीला पण दाखवते. तुळशीपत्र तर आज आपल्याला तोडायचे नसतात. आणि संध्याकाळी मी पूजा केलेली आहे, सकाळी पारायणाची पोथी वगैरे असते त्यामुळं संध्याकाळी पूजा केलेली आहे.
तर बघा, छान असा नैवेद्य दाखवून झालेला आहे. आणि आजची रांगोळी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करीत जा बरं का. तुम्ही लाईक करीत नाहीत, प्लीज लाईक करीत जा. आणि फेसबुक पेजवरती नवीन असाल तर नक्की फॉलो करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि लगेचच आपल्या माता लक्ष्मीने आणि स्वामी समर्थ महाराजांनी आपल्याला आपल्या सेवेचं फळ दिलेलं आहे. पाहू शकता दिव्यामध्ये छान असा आकार तयार झालेला आहे. असा एकही दिवस होत नाही की आकार येत नाही. चला तर मग भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.